नमस्कार नमस्कार. नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास यामधील आतापर्यंत आपण सर्वांनी सोळा विद्यार्थिनीचा जीवन प्रवास ऐकला आहे, उलगडून घेतलेला आहे. आज आपण सतराव्या विद्यार्थिनीचा जीवन प्रवास ऐकणार आहोत आणि तो जीवन प्रवास आपल्यासमोर उलगडणार आहे आपलीच मैत्रीण ममता. तर चला तर मित्रांनो, आपण पाहूया की ममताने त्याच्या अनुभवाच्या दप्तरामध्ये ह्या पुस्तकामधून काय विशेष घेतला आहे.
नमस्कार, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सातवी शिकते. संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास या पुस्तकातील मला एका ताईचा जीवन प्रवास वाचण्याची संधी मिळाली. त्या पाठाचे नाव आहे माझा खडतर प्रवास. या पाठाचे लेखिका आहेत अलका समुखराव. मित्रांनो, ह्या ताईंची खूप गरिबी असते आणि वडिलांच्या कष्टामुळे त्या त्या ताईंच्या त्या ताई आणि भावांना शिकण्याची संधी मिळाली. आणि ही आणि ही ताई मित्रांनो आणि ही ताई मित्रांनो ती ती ताई विवाहानंतरही शिकत गेली आणि तरी ती ताई विवाहानंतरही ती त्या ताईनं शिक्षण सोडलं नाही. त्या ताईचे वडील वडील लातूर जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यातील म्हाळंगी गावचे रहिवासी होते. त्यांना पाच भाऊ व चार बहिणी होत्या. त्या ताईचा जन्म एक्याण्णव साली झाला. म्हणून ती ताई घराण्यातील पहिली मुलगी होती, म्हणून सगळे खूप खुश होते. ती ताई जेव्हा मोठी झाली तेव्हा म्हणजे पहिलीला पहिलीला येते तेव्हा त्या ताईला शाळेत जावंसं वाटत नव्हतं. पण त्या त्या ताईची आजी त्या ताईला शाळेत सोडायची सोडा सोडायची आणि नंतर जायची. ती ताई जेव्हा पहिलीत होती तेव्हा त्या ताई त्या ताईला शिकवायला एक महि महिला शिक्षिका होत्या. त्या ताईंच्या मनात कसली भीती माहीत हो त्या ताईंच्या मनात कसली भीती होती त्या मॅडम विषयी त्या ताईलाच माहीत नव्हतं. आणि काही काही दिवसांनी ती त्या मॅडमची बदली झाली आणि जाधव सर आले. जाधव सर त्या ताईंना खूप आवडू लागले, कारण ते छान गाणी म्हणून घेत होते. आणि त्या ताईला शाळेची शाळेची आवड जाधव सरांमुळेच निर्माण झाली निर्माण झाली आणि ते त्या ते त्या ताईंचे पुढे तीन वर्ष वर्ग शिक्षक होते. ते त्या ताईंचे काही भाऊ भाऊ बहीण आणि काही चुलते हे त्या ताईचे हे हे त्या हे ते ताई आठ आठ दहा जण होते. आणि त्या ताई त्या ताईचे काही मैत्रीण मित्र मैत्रिणी आणि काही चुलत भाऊ बहीण हे ताईचे हे त्या ताईचे मित्र परिवार होते. आणि आणि त्या ताईंच्या शाळेला एक छान मैदान होते. तिथं त्या ताई फुटबॉल, खो खो, कबड्डी, लंगडी, दोरी अशा ताई असा त्या ताई खूप खेळ खेळायच्या. आणि तिथंच एक वयस्कर महिला होती, तिला त्याला त्या ताई स्मिता मावशी म्हणायच्या.
त्या ताई ज्या खेळल्या त्या स्मिता मावशीला आवडायचं नाही, कारण त्या मावशीचे मत होतं की मुलीने मैदानी खेळ खेळू नये, मुलीने मैदानी खेळ खेळू नये. आणि ती ताई खेळात स खेळात कार्यक्रमात कोणत्याही कार्यक्रमात ती ताई सहभागी व्हायची. आणि त्या ताईचे शिक्षण ह्याच सातवीपर्यंत ह्याच शाळेत झालं आणि ह्या शाळेत झालं. आणि त्या आणि घरची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. त्या तेव्हा जेव्हा त्याची आई पोळी करायची तेव्हा तेव्हा ती ताई म्हणायची की आई भाजी काहून नाही करत, कारण त्यांच्याकडे पैसे नसायचे नसायचे कारण त्यांचे वडील त्या ताईचे वडील कामाला गेले असते. तेव्हा त्या ताईंच्या वडिलावर त्यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव होता. त्यांना शिक्षणाचे महत्त्व पटले होते. त्या ताईंचे वडील मुलगी मुलगा मुलगी असा कधीही भेदभाव केला केला नाही आणि त्या ताईला शाळेची खूप आवड होती आणि ती ताई शाळेत सुद्धा हुशार होती. त्या ती ताई जेव्हा नववीत होते तेव्हा काळे सर होते आणि तेव्हा त्या तेव्हा ते सर त्यांना भूगोल विषय शिकवत होते. त्या ताईला त्या ताईला शाळेत गणित हा विषय खूप आवडत होता गणित हा विषय खूप आवडत होता आणि त्या काळे सरांना पण हे ह्या त्या ताईंचे अक्षर फार आवडत होते. आणि मला पण गणित हा विषय फार आवडतो आणि मला गणित सोडवायला फार मजा येते. आणि त्या ग फळ्यावर जर कोणी गणित दिलं तर ती ताई पटकन गणित सोडवायची पटकन गणित सोडवायची. आणि आणि दहावीचे उन्हाळी तास ती ताई खूप मन लावून करते आणि दहावी दहावीच्या चार तुकड्यामध्ये ती ताई प्रथम येते. ती त्याची बहीण जेव्हा चौदा चौदा वर्षाची असते तेव्हा त्या ताईची त्या ताईच्या बहिणीचं लग्न होतं, तेव्हा त्या ताईला फार वाईट वाटतं. आणि ती ताई जेव्हा अकरावी बारावीला जाते तेव्हा त्या ताईला मराठी, हिंदी, अर्थशास्त्र, राज्यशा राज्यशास्त्र, इतिहास हे सर्व विषय आवडत होते. पण ह्या ताईला इंग्लिश हा विषय कधी आवडत नव्हता कधी आवडत नव्हता. आणि मित्रांनो आणि मित आणि मित्रांनो ही तर असे दहावी पास झाली, बारावी पास झाली तरी ह्या ताईंची खूप गरिबी परिस्थितीच असते. तेव्हा नंतर एक दोन वर्षानंतर त्या ताईंची त्या ताईंचं लग्न असतं तेव्हा बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई अंबाजोगाई तालुक्यात तळणी या गावी त्या ताईला दिले. आणि त्या ताईची सासू म त्या ताईची सासू अंगणवाडी सेविका होत्या. त्यांनी त्या ताईला घरात स्वातंत्र्य दिले. मित्रांनो, ह्या पुस्तक हा हा पाठ मला फार आवडला आणि आणि हा पाठ खरंच जगावेगळाच आहे. आणि या पाठातील या पाठातील पहिली घराण्यातली मुलगी म्हणजे ही ताई. आणि ही ताई पदव्युत्तर शिक्षण घेऊन ती पुढे नोकरी केली आणि ती ताई आणि ती ताई आता ती ताई सध्या चाइल्ड लाईन चाइल्ड लाईन प्रकल्प याच्यात ती ताई काम करत आहे. या पाठातून मला शिकायला भेटलं की आपल्यामध्ये कधीही शिकण्याची जिद्द असायला पाहिजे. मित्रांनो, मी पुन्हा पुन्हा सांगते की आपल्यामध्ये कधीही शिकण्याची जिद्द असायला पाहिजे आणि विवाहानंतरही आपण शिकलं पाहिजे. धन्यवाद.